हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. शंकरा, महादेवा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. शंकरा, महादेवा, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले ते भस्म कपाळा हो. गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले ते भस्म कपाळा हो. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. शंकरा, महादेवा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. शंकरा, महादेवा, त्रिशूळ डमरू हाती, संगे नाचे पार्वती हो. त्रिशूळ डमरू हाती, संगे नाचे पार्वती हो. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची.
शंकरा, महादेवा. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. शंकरा, महादेवा. भोलेनाथ आलो तुझ्या दारी, कुठेही दिसेना पुजारी हो. भोलेनाथ आलो.
ओम शांती मंडळतर्फे सालाबादप्रमाणे आम्ही आज गेली 30 वर्ष इथे महाशिवरात्री आम्ही आयोजित करत आहोत. सकाळी 4 वाजल्यापासून आमचा इथे महाअभिषेक, रुद्राभिषेक, लघुरुद्राभिषेक चालू होतो. त्याचप्रमाणे होम हवन चालू असतं आणि या परिसरातील गोराईमधील सर्व भाविक इकडे येऊन प्रसादाचा आणि दर्शनाचा लाभ घेतात आणि मोठ्या प्रमाणात आमचा हा उत्सव साजरा होतो. 1995पासून ते आजपर्यंत आम्ही हे सालाबादप्रमाणे हे करत आलेलो आहोत आणि याच्यात आमची सामाजिक कार्य पण चालू असतात. एक मिनिट.
1995पासून आम्ही हा उत्सव, महाशिवरात्री उत्सव साजरा करत असतो आणि गोराईतील जे आहे नागरिक ते दिवसभर दर्शनाचा लाभ घेतात, तसंच प्रसादाचाही लाभ घेत असतात. तसेच असा सकाळी 4:30 वाजल्यापासून आम्ही महाअभिषेक, रुद्राभिषेक व होम हवन आताच नुकतंच पार पडलं आहे आणि दिवसभर सर्व भाविकांची गर्दी इकडे होणार आहे.